राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 27ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 4 क्विंटलची, कमीत कमी 2381, सरसंद्र 2381 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 10 क्विंटल, कमीत कमी 1751, सरसंद्र 1913, जास्तीत जास्त दर 2075 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल या ठिकाणी आवक 28 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंद्र 4900, जास्तीत जास्त दर 5400 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 35 क्विंटल, कमीत कमी 5 रुपये, सरसंद्र 6108, जास्तीत जास्त दर 7216 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी, आवक 20 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 5250, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 508 क्विंटल, कमीत कमी 6406, सरसंद्र 6856, जास्तीत जास्त 4944 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 7101 रुपये क्विंटल, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 7101 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 1767 क्विंटल, कमीत कमी 4050, सरसंद्र 4800, जास्तीत जास्त दर 5721 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 1 क्विंटल, कमीत कमी 7251, जास्तीत जास्त 7251 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 53,326 क्विंटल जाते पिवळा, कमीत कमी 3826, सरसंद्र 4089, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.